नमस्कार, मी Ashvin Deshpande. आमच्या चॅनलमध्ये आपणा सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. अजून जर का सबस्क्राईब केलं नसेल या चॅनलला तर ताबडतोब प्लीज सबस्क्राईब करा. ते बाजूचं जे घंटीचं बटन आहे ना ते दाबा, म्हणजे आमच्या सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. आणि हो, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका बरं. आजचा जो विषय आहे तो विषय तुमच्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे असं मला वाटतं बरं का. आपलं जे अचेतन सुप्त मन आहे, हा तुम्ही म्हणाल हे काय आणलं नवीन, तर आपलं मन आहे हे तर मान्य आहे की नाही तुम्हाला? गुड. तर आपलं जे मन आहे त्याला दोन विभागांमध्ये आपण विभागूयात. एक आहे चेतन मन, एक आहे अचेतन मन. चेतन मनाचं दुसरं नाव आहे जागृत मन आणि अचेतन मनाचं दुसरं नाव आहे सुप्त मन. इंग्रजीमध्ये याला म्हणूयात कॉन्शियस माइंड आणि याला म्हणूयात अनकॉन्शियस माइंड किंवा सबकॉन्शियस माइंड. दोन्हीही नावं एकच आहेत. तर आपलं जे चेतन मन आहे ते जागृत अवस्थेत असतं आणि मनाचे जे द्वारं आहेत, पंचेंद्रिय, त्यांच्यामार्फत जी काही माहिती येते त्याच्याबद्दल वर्तमानामध्ये हे चेतन मन अभ्यास करत असतं आणि ते सर्वसाधारण निरीक्षण शक्ती ठेवत असतं. परंतु अचेतन मन, ज्याला चेतन मनाचं तर फिल्टर आहेच, पण सोबत त्या इंद्रियांनी आणलेली जी माहिती आहे त्या बाबतीतला एक मेजर फिल्टर मिळालेला आहे, एक गाळणी, एक चाळणी मिळाली. ते म्हणजे अचेतन मन, सुप्त मन, अनकॉन्शियस माइंड प्रत्येक गोष्ट व्यक्तिशः घेतं बरं का. Unconscious mind takes everything personally. आता ह्याची उदाहरणं द्यावी लागतात आणि याचे फायदे तोटे दोन्ही समजून घ्यावे लागतील. म्हणजे मग आजचं जरा इंटरेस्टिंग कार्यक्रम होईल आणि आयुष्यामध्ये आयुष्य सोपं करण्यासाठी याला कसं वापरायचं हेही मी तुम्हाला निश्चितपणे सांगेन. उदाहरण घेऊयात की तुम्ही घरामध्ये शांतपणे बसलेला आहात, तुमच्या शेजारी तुमची बहीण, भाऊ, तुमचे बाबा बसलेले आहेत आणि किचनमधून आवाज येतो, अरे चहा घेऊन जा बरं. तिघही जण एकदम उठू शकतात, कारण नाव कोणाचंच घेतलेलं नाही आहे. परंतु त्या अचेतन मनाने प्रत्येकाच्या ही गोष्ट पर्सनली घेतलेली आहे.
आणि त्याच्यामुळे प्रत्येक जण उठण्याची ॲक्शन घेईल. त्यातला जो लीडर असेल, जो पुढारी असेल, तो आतमध्ये जाऊन चहा घेऊन येईल. सर्वसाधारणतः घरांमध्ये मुली जास्त चपळ असतात बरं का, मुलं थोडेसे ढ असतात, नवरा तर काय बसलेलंच शांतपणे. पण मुद्दा हा आहे की अचेतन मन बाह्य विश्वामधून इंद्रियांमार्फत आलेल्या माहितीला अत्यंत व्यक्तिगतरित्या घेतो आहे. याचं दुसरं उदाहरण म्हणजे तुम्ही गर्दीतनं चाललेला आहात, रस्त्यावर चालता आहात आणि अचानक जर का तुमच्या कानावर शुकशुक असं पडलं तर सगळेजण मॅक्सिमम त्या गर्दीतले लोक वळून बघतात. का? कारण प्रत्येकाच्या इंद्रियाच्या म्हणजेच कर्णेंद्रियांच्या मार्फत आलेला हा शुकशुकचा संदेश प्रत्येकाचं अचेतन मन सतर्क होऊन ताबडतोब व्यक्तिशः घेत आहे. अजून एक उदाहरण, तुम्ही टू व्हीलर समजा चालवत असाल, स्वतः ड्राईव्ह करता आहात आणि तुमच्याकडे सगळी कागदपत्र आहेत, तुम्ही नियमानुसार सिग्नल हिरवा झाल्यानंतरच पुढे गेलात, पण तरीसुद्धा एक शिट्टी जर का ट्रॅफिक हवालदारांनी वाजवली तर तुम्ही सुद्धा न कळत मागवळून बघता की नाही? हे झालं असेल तुमच्या आयुष्यामध्ये. Because पुन्हा हा नियम, unconscious mind takes everything personally. आपलं अचेतन मन प्रत्येक गोष्ट व्यक्तिशः घेत असतं, कारण आपल्याला त्या अनकॉन्शियस माइंडला सतर्क ठेवायचं आहे. तुम्ही रस्त्याने चालता आहात, रोड क्रॉस करताना सुद्धा हाच सिद्धांत आपल्याला कामी येतो की इंद्रियांनी आणलेल्या माहितीला आपण व्यक्तिशः घेतो आणि त्याच्याचमुळे संपूर्ण सावधानतेसह न कळत आपण रस्ता क्रॉस करतो. Not every time we are conscious. आपण प्रत्येक वेळेस खूप चेतनावस्थेत शुद्धीवर असतो अशातला भाग नाही. ते सुद्धा सवयीने आपण रस्ता क्रॉस करतो, इकडे बघतो, तिकडे बघतो, अंदाज घेतो, पुढे जातो. आणि तुम्ही हे पण अनुभवलं असेल की ज्यावेळेस तुम्ही शुद्धीवर चेतनावस्थेत नसता त्यावेळेस अचानक तुमच्या मागे एखादी गाडी स्क्रीचिंग ब्रेक्स लावत थांबते, जोरात ब्रेक लावून थांबते. त्यावेळेस तुम्ही खऱ्या अर्थाने बेसावध असता बरं का. म्हणजे बेसावध होणं नैसर्गिक आहे आणि सावध राहणंही नैसर्गिक आहे. आणि या सावध राहण्याच्या, या सतर्क राहण्याच्या, या स्वतःला सुरक्षित ठेवण्याच्या आपल्या स्वभावाच्या मागे दडलेला सिद्धांत आहे तो म्हणजे आपलं अचेतन मन प्रत्येक गोष्ट व्यक्तिशः घेत आहे. तुम्ही सगळे लोक जे आत्ता माझा व्हिडिओ पाहता सगळे शाळेत गेला असाल. टीचर वर्गाच्या शिकवण्याच्या प्रवाहामध्ये जर का म्हणले हात वर करा, सगळेजण हात वर करतात.
का बरं? कारण प्रत्येकजण वेगळा जरी असला तरी सुद्धा तो व्यक्तिशः त्याच्या सुप्त मनाने पकडलेला संदेश घेतो आणि त्या पद्धतीने कृती करतो. आता याचाच दुसरा पार्ट, दुसरा भाग, दुसरं एक आकलनाचं साहित्य तुम्हाला मी देतोय, विचार साहित्य. ते म्हणजे आपण जेव्हा शाळेमध्ये काही शिकत असतो, जेव्हा शिक्षक शिकवत असतात, जर का आपलं लक्ष असेल तर, तर वर्गात जर का चाळीस पन्नास विद्यार्थी असतील तर प्रत्येकाचं आकलन सेम असेल, समजूत सेम असेल, ते शिकणं झाल्यानंतर याची काही गॅरंटी देता येत नाही. का बरं? कारण प्रत्येकजण स्वतःच्या आकलनानुसार, स्वतःच्या संस्कारानुसार, स्वतःच्या संस्कृतीनुसार, स्वतःच्या अनुभवानुसार, स्वतःच्या अंडरस्टँडिंग सम समजण्याच्या शक्तीनुसार ते घेत असतो. आणि म्हणूनच प्रत्येक वेळी वर्गामध्ये परीक्षा झाल्यानंतर सगळ्यांचे मार्क सारखे येत नाहीत. काही दोन चार लोक एकसारखे मार्क मिळवत असतील, परंतु प्रत्येकाचे मार्ग वेगळे मार्क वेगळे यासाठीच असतात की प्रत्येकाचं आकलन वेगळं आहे, ते खूप इंडिव्हिज्युअल आहे, ते खूप व्यक्तिगत आहे. आणि या सिद्धांतावर तुमचं सगळं आयुष्य जर का निर्भर असेल तर आज हा नियम लक्षात घ्या की जगत असताना प्रत्येक क्षणी माझं अचेतन मन प्रत्येक इंद्रियभूत गोष्ट म्हणजे इंद्रियांनी आणलेल्या माहितीला अत्यंत व्यक्तिगतरित्या घेत आहे. आता याचं एक ॲडव्हान्टेज जो आपल्या संस्कृतीने उचलला आणि आपल्या मराठी भाषेने त्यातनं एक म्हण बनवली, ती म्हणजे लेकी बोले सुने लागे. तुम्हाला गंमत सांगतो, एकाच घरामध्ये लेकही राहते, सूनही राहते, लेकही राहतोय आणि त्या बाईचा नवराही राहतोय. आणि काही गोष्टी तिला सुनेला सांगायच्यात तर आहेत, पण तिला डायरेक्ट सांगितलं तर कदाचित ती हर्ट होईल, म्हणून तिच्या मनाला जपत जपत ही बाई आपल्या लेकीला सांगते. आणि जर का त्या सुनेला हा नियम माहिती असेल तर ती सून काय म्हणणार आहे, हा अच्छा असा कार्यक्रम चालू आहे का. सो लेकीला जे काही सांगितल्या जातंय ते सुनेला सुद्धा सांगितल्या जातंय, तेच नवऱ्याला सुद्धा सांगितल्या जातंय, तेच मुलगा बसला असेल त्याला सुद्धा सांगितलं जातंय. कारण प्रत्येकाचं अचेतन मन त्या स्वरांना त्याच्या त्याच्या व्यक्तिगत पद्धतीनेच इंटरप्रिट करतोय, समजून घेतोय. आणि म्हणूनच ही म्हण आपल्याकडे रूढार्थाने वापरल्या जाते की तुम्ही लेकीला ज्या सूचना देताय त्या सूचना सुनेला सुद्धा तंतोतंत गुणात्मक पद्धतीने लागू पडतात, ती सुद्धा स्वतःच्या स्वभावामध्ये करेक्शन आणू शकते, डायरेक्टली पंगा घेण्याची गरज नाही आहे. म्हणजे आपल्या संस्कृतीने एक अत्यंत इनडायरेक्ट अप्रत्यक्ष संदेश देण्याची ही पद्धत या अचेतन मनाच्या नियमावरच शोधून काढली असणार आहे. कारण मी जसं नॉर्मल सायकोलॉजीबद्दल बोलतोय तसं संतांच्या साहित्याबद्दलही बोलतोय तुमच्याशी. त्यांचा अभ्यास अगाध, त्यांचं आकलन अगाध. जेव्हा आपण एखादी गोष्ट समजून घेतो तेव्हा एकाच वाचनामध्ये एकाच अँगलनी जर का ती समजून घेतली तर आपल्याला ज्ञानाचा अनुभव कधीच येत नाही. का बरं? आपलं एक कल्ली मत राहतं. कारण आपण जेव्हा समजून घेत असतो तेव्हा त्या क्षणांमध्ये, त्या वेळेमध्ये आपली मनस्थिती, आपल्या भावभावना आणि ते ज्ञान, इंद्रियांनी आणलेल्या माहितीवरची एकाग्रता यावर आपलं आकलन अवलंबून असतं. जर का आपल्याला सराव करायला आपले शिक्षक सांगत असतील किंवा आध्यात्मिक गुरु सांगत असतील तर त्याच्या मागचं कारण तुम्हाला आज लक्षात येणार आहे. प्रत्येक वेळेस जेव्हा आपण तेच वाक्य वेगवेगळ्या मनोवस्थेमध्ये ऐकतो तेव्हा प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या संदर्भामध्ये ऐकतो तेव्हा आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने थ्री सिक्स्टी डिग्रीज, पूर्ण तीनशे साठ वर्तुळाकार पद्धतीने त्या ज्ञानाचं आकलन होण्याची शक्यता आहे. हो की नाही? तुम्ही पण कबूल कराल. म्हणून अभ्यास करत असताना मुलांनी आणि ज्ञानार्जन करणारा प्रत्येक विद्यार्थ्यांनी हे लक्षात ठेवायला पाहिजे की आपण सराव का करावा. आपल्याकडे पारायणाची पद्धत सांगण्यात आली आहे, कारण मुळातच ज्ञानेश्वरीचं पारायण, गुरुग्रंथांचं पारायण, गुरुचरित्राचं पारायण किंवा भगवद्गीतेचं पारायण याचसाठी सांगतात की जेवढ्यांदा तुम्ही ते वाचाल तेवढ्यांदा तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने ते व्यक्तिशः घेत घेत त्याचं आकलन वेगवेगळ्या मार्गाने व्हायची शक्यता आहे आणि मग ते ज्ञान प्रकट होण्याची शक्यता आहे, जे अंतिम सत्य आहे. म्हणून आयुष्य जर का सोपं करायचं असेल तर रोजच्या जीवनामध्ये एक सर्वसाधारण मनुष्य म्हणून सुद्धा हा नियम लक्षात घ्या की आपलं अचेतन मन प्रत्येक गोष्ट व्यक्तिशः घेतंय. Our unconscious mind is taking everything personally. त्याचप्रमाणे ज्ञानाच्या मार्गावर, कर्माच्या मार्गावर, भक्तीच्या मार्गावर चालत असताना सुद्धा आपले भाव, आपला भावार्थ, आपलं ज्ञान प्रकट करायचं असेल, सगळ्या पद्धतीने त्याचा अभ्यास करायचा असेल, खऱ्या अर्थाने अभ्यासू वृत्ती जर का जिज्ञासू वृत्ती विकसित करायची असेल तर हे तत्व आपल्याला समजणं गरजेचं आहे. आज एवढंच.